खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
भाऊ, तुमची काय अडचण झाली आज? मांगेरी महादेव आले तुम्हाला काय? हा, एक मिनिट. नाही, नाही, एक मिनिट बोलून घ्या.
आपला हा भोलेनाथचा विषय आहे.
नाही, नाही, भाऊ, देवाचा विषय आहे, पण हे यांचं सक्ती लावली की करणं, हे लय लोक येणं सक्ती केली, तर तुम्ही स्पष्ट तुमचं म्हणणं काय सांगा?
हे 20 रुपयाची पावती हे अमान्य आहे. आणि यानं एक गरीब माणसाकडे याचा सायबर क्लीनर यानं 3500 रुपये काल क्लीन झाले या मोबाईलमधून. आज त्याच्याकडे 20 रुपये नव्हते त्याला आणि यांनी त्याचा एक सटका मारला.
कोण मारला?
पोलीस कर्मचारी.
पोलीस कर्मचारी आहे ना?
हे पावती घेणं गलत आहे पण याचं.
हा?
आहे ना?
पावती घेणं
पावती घेणं गलत आहे. पावती आहे म्हणजे जबरदस्ती करू राहिले ना का ते भाविक भक्ताईले?
भाविक भक्ताले जबरदस्ती करून राहिले लोक. दर्शनाला येतात आणि जबरदस्ती पावती करून राहिले.
बरं, कोणाजवळ असतात, कोणाजवळ नसतात.
आता लेडीज येतात, काही काही लेडीज जवळ पैसे नसतात.
बरोबर आहे. तर हे तुमचं म्हणणं काय याच्यावर? त्याचे काढले ना चालले. चला नाही, या तुम्ही इकडे.
त्याची बी घेऊन घ्या.
या इकडे, या तुम्ही सारे. या इकडे सारे. या रे मित्रा.
चला, हे फोटो घेऊन.
या इकडे एक मिनिट.
जबरदस्ती करून पैसे वसुली करतात हे.
या इकडे एक मिनिट.
थांबा, थांबा, थांबा.
हे इथं सक्तीची वसुली चालू आहे. या माणसाले पावती न दिल्यामुळे इथं मारझोडी चालू आहे. हे काय प्रकार चालू आहे इथं? हा माणूस स्वतः बोलू राहिला इथं. कोण मारलं भाऊ तुम्हाला?
यांनी अडवलं.
हा, स्पष्ट सांगा हा.
पैसे वसुली करून राहिले, भाविक भक्त दर्शन
भाविक भक्त दर्शनाला येतात आणि अशी सक्तीची वसुली कशी करू राहिले?
जबरदस्ती
याच्या जवळ, याच्या मोबाईलमधून काल 4000 हॅक झाले.
वन विभागाचं एवढं नुकसान होऊन राहिलं काय?
मी समोर मान होती, मला माहित नाही मागून कोण मारला मला.
नाही, नाही, जबरदस्ती अशी वसुली पाहिजे नाही ना.
बरं, तुम्ही सक्तीची वसुली का बरं करू राहिले तुम्ही? इथं भाविक भक्त इथं येऊ राहिले, तुम्ही सक्तीची वसुली काय करू राहिले? सक्तीची वसुली करू राहिले.
आता ते पावती पाहिजे आम्ही.
समिती आहे.
हा, बोला, बोला. हा, ऑन रेकॉर्ड बोला. हा, हा, काही वांधा नाही.
अकोट वन्यजीव विभागाच्या अंतर्गत तुम्ही DFO साहेबाला तटी.
नाही, चालेल, चालेल, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता समजा सोमवारी लोक इथं भाविक येतात दर्शनाला.
तुम्ही जबरदस्ती वसुली
तर तुम्ही
दर सोमवारी असते भंडाराटी.
नाही, नाही, दर सोमवारी भंडाराचं नाही म्हणणं. इथं दर्शनाला जातात, तर दर्शनाला जातात तर तुम्ही सोमवारी बंद कराल, तुम्ही घ्या ना, आमचं नाही म्हणणं आहे. पण तुम्ही प्रत्येक जो चार सोमवार श्रावण महिन्यात येतात, तो सोमवार सूट द्या ना तुम्ही जनतेला.
सोमवार आपण मांगीला सूट दिलेला आहे.
हा, इथं देत नाही तुम्ही.
हे वन्यजीव विभागमध्ये ते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सक्तीची वसुली आहे, मारझोड करता तुम्ही माणसाले. तो माणूस म्हणते ना स्पष्ट, तो माणूस हे पाहून घ्या ना, या माणसाले हे दंड मारले.
यांनीच मारला असं.
हे कोण मारलं?
कोण मारलं मग त्यालाच विचारा ना.
हे घ्या. का भाऊ हे?
कोण मारलं तर?
चला हा, हे कसं काय बोलू राहिले तुम्ही?
चला, चला साईडला आता. आता साईडला.
नाही, नाही. तुम्ही हे कसं काय मारू राहिले तुम्ही? असं भाविकाला मारता का राजा? मग मग तो माणूस म्हणून राहिला ना स्पष्ट.
तुम्ही काय पत्रकार आहे का?
हो.
कोणते?
मी त्यातून एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही माझी
आमच्या जे अधिकारी आहेत त्यांचे.
हा, ठीक आहे ना, काही वांधा नाही. कोणाशी बोलायचं?
आमचे जे अधिकारी आहेत त्यांना बोला.
हा, ठीक आहे, ठीक आहे. हा हा झालं झालं, बस झालं, काही वांधा.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.